अजय मित्रा, नुसता मित्र नव्हतास रे, तर आमच्या अस्तित्वाचा एक अविभाज्य भाग होता. आपल्या शाळेतल्या आठवणीमध्ये आजही तुझा आवाज ऐकू येतो, तुझं निखळ हसणं आठवतं आणि डोळ्यात कधी पाणी येतं कळतही नाही रे. आज तुला जाऊन एक वर्ष झालं, पण अजूनही तू नाहीस याच्यावर विश्वासच बसत नाही रे. तू आधार होतास आपल्या सगळ्या मित्रांचा, सगळ्या ग्रुपचा, हक्काचा भाऊ होतास रे आमचा. प्रत्येकाच्या धावपळीच्या आयुष्यात तू एक निवांत जागा होतास रे आमची. दिवस असो, रात्र असो, काही घडलं असो, मित्रांसाठी तू नेहमीच तत्पर असायचास. आपण सोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवताना आज मन भरून येते रे. अचानक तू निघून गेलास, पण तुझ्या आठवणी आजही आमच्याशी बोलतात. तू नसूनही तू इथंच कुठेतरी आहेस, आमच्या जवळपास आहे असा भास होतो सतत. आपल्या सगळ्या मित्रांच्या गप्पांमध्ये तू नेहमी नेहमी गप्पांमध्ये येतोस. तुझं प्रेम, तुझी सोबत, तुझी साथ नेहमी जाणवते. पण एक खंत आहे रे, कधी देवाला भेटलो ना नक्की विचारेन त्याला, तू माझ्या आधी माझ्या जीवलग मित्राला का घेऊन गेलास रे? अजय, तू मित्र नव्हतास, तू मैत्रीच्या भावनांचा एक अथांग समुद्र होतास आणि म्हणूनच तू आजही आमच्यात आहेस नेहमीसाठी.